नमस्कार मित्रांनो, एम पी एस सीची असिस्टंट कमिशनर या पदासाठी जाहिरात आली होती बघा दोन हजार चोवीसमध्ये. तर त्याचं अंतिम निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. तात्पुरती निवड यादी जाहीर करण्यात आलेली आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर डिटेल्स बघणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता मित्रांनो, महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन अंतर्गत Assistant Commissioner Social Welfare Relevant Group A पदाची जाहिरात आली होती मित्रांनो दोन हजार तेवीसमध्ये. बघू शकता, दोन हजार तेवीसमध्ये जाहिरात आली होती बघा. तर तात्पुरती निवड यादी जाहीर करण्यात आलेले. बघ बघा किती जणांचं सिलेक्शन झालेलं आहे तात्पुरती निवड यादीमध्ये आणि कधी अपडेट आलेलं बघू शकता मित्रांनो. जर तुम्हाला डेट पण दिलेलं आहे, चोवीस दहा दोन हजार पंचवीसला तात्पुरती निवड यादी जाहीर करण्यात आलेले आहे. तर बघा खाली काय दिलेलं आहे, merit number, candidate number, candidate name, gender, apply category, N C L domicile, other reservation, D O B, date of birth, higher education, screening test mark आणि टोटल मार्क्स बघू शकता मित्रांनो. तर इथं सर्व डिटेल्स दिलेले आहेत. तर तुम्ही तुमचा यादीत नाव आहे का चेक करू शकता कंट्रोल एफ दाबून. सर्वात जास्त स्कोर बघू शकता मित्रांनो, एकशे एकोणसत्तर स्कोर आहे सर्वात जास्त. तर बघा एकशे चौऱ्याऐंशी जणांचं सिलेक्शन झालेलं आहे. तात्पुरती निवड यादीमध्ये नाव आहे मित्रांनो. तुमचं नाव चेक करू शकता तुम्ही कंट्रोल एफ दाबून. तर सर्वांचं मनापासून अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन सर्वांना, खूप खूप शुभेच्छा. ही जनरल मेरिट लिस्ट आहे मित्रांनो. लवकरच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण होऊ शकतं. तात्पुरती निवड यादी आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.